नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, काही वेळापूर्वीच अंदमान निकोबारमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये देखील मान्सून पूर्व पावसाचा जोर हा आजपासून पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, पुढील तीन ते चार तासामध्ये व मध्यरात्री राज्याच्या दहा ते बारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काही ठिकाणी मित्रांनो वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु व्हिडिओला लाईक करत नाही व तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी आपण कोकणपासून सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. काही ठिकाणी येलो अलर्ट देखील आहे. मुसळधार स्वरूपाचा या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला पुढील तीन ते चार तासामध्ये पाहायला मिळतोय. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील तीन चार तासामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, सांगली, इस्लामपूर, कोल्हापूर, तासगाव या ठिकाणी विटा, कराड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता विजांच्या कडकडाटसह पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुणे व आसपासच्या परिसरामध्ये पुढील तीन ते चार तासामध्ये व मध्यरात्री या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस, मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच जुन्नर, खेड, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील लातूर, नांदेड या ठिकाणी धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये पाऊस हा आपल्याला होताना पाहायला मिळतोय. या भागामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी बार्शी, लातूर, अहमदपूर, परळी, केज, बीड या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील तीन चार तासात पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये देखील आपण बघू शकता नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पुढील तीन चार तासामध्ये व मध्यरात्री पाहायला मिळतोय. जसं की स्क्रीनवरती बघू शकता नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला या संपूर्ण भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला पुढील तीन ते चार तासामध्ये पाहायला मिळतो. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या सर्वच भागामध्ये पुढील तीन चार तासामध्ये व मध्यरात्री आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. नागपूर, चंद्रपूर तसेच नांदेड, बीड, परभणी या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, नाशिक, मुंबई या भागामध्ये आपल्याला पावसाचा अधिक प्रमाणात जोर पाहायला मिळतोय. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.